घटनात्मक आरक्षणास पात्र असला एकमेव वर्ग आहे असा त्यांचा दावा आहे. आव्हान जरी दिलं तर OBC, VJT, SBC आरक्षणच रद्द होईल असं त्यांचा दावा आहे.
ते का ते जे होईल अभ्यासकांचा अभ्यास वेगळा असतो. आमचा अभ्यास सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीकडे ओबीसी आरक्षणात ते जे होईल ते होईल. आता ते दिलेल्यांचं जे होईल ते होईल. टिकलं समाज घेतोय, ज्याला घ्यायचं ते 100-50 जण आहे त्यांना, ज्याला नाही घ्यायची का जोर जबरदस्ती नाही. करोडो मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यावर ठामेत उद्याच्याला याच्यावर निर्णय होणार आहे फायनल.
पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतात की जर मराठा समाज ओबीसी आरक्षणात आला तर त्याच्यामध्ये ऑलरेडी अनेक जाती आहेत, मग इतर जातींना काहीच मिळणार नाही, सगळं मोठ्या समाजालाच सगळ्या आरक्षणाचा लाभ मिळेल.
झालंय का?
तुला कितीही दिलं तरी पुरतच नाही. ते आले की ते नाही, ते आले की ते नाही, तो कोणालाच खाऊन द्या ना, तो एकटाच खातो सगळ्या दुनियाचं. यादी जर काढली आरक्षणाची दिल्यापासूनची तर सगळं तूच खाल्लेलं आहे.
वाडे वाडे.
बाकीच्यांना तू 5% सुद्धा खाऊ दिलं नाही त्यापैकी. तू तू शिकूच नको लोकाला आता. तुझ्या ओबीसी बांधवाला सुद्धा माहीत झाले तू किती कलाकार आहे. तुला फक्त ती एक विदूषकाचे टोपे घालायला पाहिजे, नाकाला 2-3 काळे टिपके लावले पाहिजे तू आहे.
पाटील साहेब, एक एकीकडे तुमचं आंदोलन तुमच्या मागणी सरकारला म्हणजे आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवताय, दुसरीकडे कायदा झाल्यानंतर आता ठिकठिकाणी सरकारच्याच काही नेत्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं सेलिब्रेशन केलं जातं, गुलाल उधळला जातं. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
नाही, आता ते उधळणारच ना बघा. त्याच्यावर आमचं म्हणणंच नाही. आमचं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचं काय ते का आज विषय नाही घेतला, कारण आंदोलन त्यासाठी 6 महिन्यापासून सुरू आहे. तुम्हाला बाकीचं काय करायचं ते करा, त्याच्याशी काय देणं घेणं नाही आम्हाला. आम्हाला माहिती आहे तुम्ही ते कशासाठी दिलंय, राजकारण डोळ्यासमोर ठेवून दिलंय का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलंय, पण करोडो मराठ्यांना ते पसंतच नाहीये. तुम्ही कुठे 100-150 जण उड्या हाणता?
का ह्याच्याबद्दल सगळे सोयरेंच्या संदर्भात आंदोलनाच्या पलीकडे जाऊन टाइम बॉन्ड चर्चा सरकारशी केली तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का? जर सरकारने तसा प्रस्ताव दिला किंवा तुम्ही तसं सरकारला प्रस्ताव देतायत का?
कोण म्हणलं?
नाही, आमचा प्रश्न असा आहे,
नाही नाही, आता आमचं दादा उद्या सगळं ठरणार, आज उपयोग नाही. उद्या समाजासमोर सगळं ठरणार आंदोलन कसं, काय करायचंय, किती तारखेपासून सुरू करायचंय, याच्यावर उद्या फायनल शिक्कामोर्तब होणार आणि दणका सुरू.
नाही, मागच्या वेळेस जसं तुम्ही बीडच्या सभेनंतर, एल्गार सभेनंतर सांगितलं होतं की सरकारला काही अवधी दिला होता, तसं आणखी काही तुमच्या डोक्यात आहे का, विचार आहे का किंवा अवधी द्यावा आणि द्यावा आणि हा विषय तातडीनं मार्गी सरकारने लावावा?
नाही ना, अवधी नाही नाही नाही. अरे डोळ्या देखता अधिवेशन होऊन गेलं ना, आता कसल्याच अवधीन फौदी यांना.
घेतलं घेतील घेतील वाटलं होतं, समाजाच्या बाजूने असेल, अधिवेशन हे समाजाच्या न्यायासाठी असतं, समाजाला हक्क मिळावा म्हणून असतं, समाजाचा फायदा झाला पाहिजे, जनतेचा फायदा झाला पाहिजे, याच्यासाठी अधिवेशन असतं. विशेष अधिवेशन बोलावताना एक बाजू घेऊन तीच दामटीता, तुमचंच घोडं दामटीता आणि मोकळा झालात. अशानं कुठं राज्यातली जनता सांभाळायला निघालेलं सिद्ध करताय का अशानं?
नाही, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघाचं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे लोक तिथे येऊन हा निर्णय एकत्रितपणे केलेला आहे, एकमताने केलेला आहे आणि तुम्ही मात्र त्या सगळ्यांच्या विरोधात एकच आपली भूमिका मांडताय. याबद्दल मग एक वेगळं चित्र समाजामध्ये निर्माण होऊ शकतं का, असा साहजिक प्रश्न उपस्थित होतो.
ते कुठं 12 कोटीचं नेतृत्व करते सगळेजण मिळून, कुठं करतेत? करायचा चान्स दिलता जनतेनं, त्यांना वाटलं होतं आमच्या पोरांचा विषय मांडतील, लेकरांचा विषय मांडतील. आमच्याच गोरगरीब मराठ्यांच्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून, 75 वर्षापासून मोठे झाले आणि आज आमच्याच विरोधात आहेत सगळे. आता आमच्याही लक्षात आलं, नेतृत्व आपण करायला चान्स दिला या मायबाप मराठ्यांनी, त्यांच्याच पोरांच्या विरोधात उतरले, मराठा विरोधी निघाले सगळेच. या मराठ्यांच्या लक्षात आलं, या मराठा विरोधी आहेत सगळे. म्हणजे तिथपर्यंत आमच्या मतावर जायचं आणि तिथं गेल्यावर त्यांची बाजू घ्यायची. वारे मराठ्यांचे नेते, आमदार आणि मंत्री, म्हणजे मतं मराठ्यांची घ्यायची आणि बाजू त्यांची मांडायची. वा, यांच्या तोंडावर हात फिरायला घेती. वा वा, खूप मराठ्यांना खास लोक लागला तुम्ही. आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही चूक केली, इथून पुढं करू नका. आपल्या पोरांच्या बाजूने आहेत ना ते आपले, हे असले नको, हे आपल्याच नरडं दाबणारे नको आपल्याला.
तुम्ही आणि मराठा
उद्या ठरल ना आता, उद्या समाज ठरवतात.
तुम्ही आणि मराठा समाज या निर्णया टप्प्यावर आलात का की आता कुठला तरी राजकीय निर्णय मराठ्यांनी घेतला पाहिजे?
नाही नाही, कोणीकडे बी नको जायला, आपला विषय भरकटून विषयांतर नको व्हायला, तो मार्ग आपला नाही आहे. परंतु आपल्यासाठी जे उठले नाहीत ते मात्र आपल्या मराठा विरोधी आहेत, कारण आपल्यामुळे तिथं गेले आणि तिथं जाऊन आपल्या कोण बोलायचं तर त्यांचं कोण बोलायला लागले. म्हणजे सरळ सरळ यांनी मराठ्यांचा विश्वासघात केलेला. ही विश्वासघातकी आहेत सगळेचे सगळे. यांनी विश्वासघात केला, मोठे आपल्या मतावर झाले, तिथं गेले आणि तिथं गेल्यावर आपल्याला वाटलं होतं आपल्या बाजून बोलतील तर तिकडून बोलले. मग हे आपले कसे, यांना आपल्या दारात उभा करायचं कसं, यांना आपल्या घरात घ्यायचं कशामुळं, आपल्या पोरांना औषध यांनी पाजलं पाहिजे म्हणून घरात घ्यायचं का यांना?
पिढ्यांना पार हे मोठे होऊन बसले आणि आज आपल्या लेकरं मोठे होतील त्या बाजूनं बोलायचं तर तिथं आपल्या बाजून न बोलता त्यांच्याकडून बोलायला लागली की आम्हाला त्यांची गरज आहे आणि मराठ्यांची गरज नाही. आणि मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठे झाले कसं काय मग तुम्ही? आता उद्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचे ज्यांना शक्य ते येणार आहेत, उद्या 12 वाजता बैठक आहे, उद्या ठरवतो आता आम्ही आंदोलन काय करायचं आणि कसं करायचं. तोपर्यंत मराठा समाजाने शांत राहा, सगळ्यांनी कोणी आंदोलन करायचं नाही आहे. उद्याच्याला आपली दिशा ठरल्याच्या नंतर बिनधास्त आंदोलनाला लागायचं, बिनधास्त. कारण राज्य आपलं आहे, बघूयात आता हे अंमलबजावणी कसं काय करीत नाही.
बरं पाटील साहेब, बच्चू कडू जे आहेत अनेकदा शिष्टमंडळामध्ये तुम्हाला भेटायला आले होते, तुमच्या पायी दिंडीच्या पहिल्याच दिवशी पायी दिंडीमध्ये सुद्धा सहभागी झालेले होते. त्यांनी आज असं म्हटलंय की मराठा म्हणून आरक्षण देणं सोयीचं आहे, जरांगेंनी आता आंदोलन थांबवावं.
हो,
म्हणजे एकीकडे ते तुम्हाला समर्थन देत होते, तुमच्या आंदोलनात सहभागी होते आणि आता आज असं वक्तव्य करतायत, कशा प्रकारे पाहता?
उद्या बघू प्रकार, सगळे प्रकार उद्या बघू. चलो, धन्यवाद.
चलो.